हॅलो फ्रेंड्स, Jayshree recipe तुमचे खूप खूप स्वागत आहे. बघा आज आपण खिचडी बनवलेली आहे. बघा किती मोकळी मोकळी झालेली आपली ही खिचडी. आपण ही खिचडी कशा प्रकारे बनवली हे आपण पुढे रेसिपीमध्ये कंटिन्यू करूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा येथे आपण साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी हिरव्या मिरच्या आणि भाजलेले शेंगदाणे वाटून घेऊया. बघा अशा प्रकारे जाडसर वाटून घ्यायचं आहे आपल्याला. चला तर मग आपण आता साबुदाण्याची खिचडी बनवण्यास सुरुवात करूया. बघा आपण येथे एक कढई घेतलेली आहे. आता आपण कढईमध्ये तेल टाकूया. आता आपलं तेल गरम होत आहे. आता आपण कढईमध्ये वाटून घेतलेले मिश्रण टाकूया. आता आपल्याला हे छान परतून द्यायचं आहे. आता आपण या मिश्रणामध्ये भिजवलेला साबुदाणा टाकूया. आता आपण हे छान मिक्स करून देऊया. आता आपण कढईवर झाकण ठेवूया. खिचडी कमी गॅसवर वाफवून देऊया. आता आपण झाकण उघडून बघूया. आता आपण शेंगदाण्याचा कूट टाकूया.
आता हा शेंगदाण्याचा कूट छान मिक्स करून देऊया. आता आपण यामध्ये मीठ टाकूया. येथे मी काय काय साहित्य घेतले आहे, त्याचे किती किती प्रमाण आहे हे सर्व मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तेथे जाऊन तुम्ही बघू शकता. बघा, आपण आता मीठ छान मिक्स केलेलं आहे. आता आपण परत एकदा झाकण ठेवूया. गॅस आपण येथे कमीच ठेवलेला आहे. आता आपण परत झाकण उघडून बघूया. आता आपण खिचडीमध्ये कोथिंबीर टाकूया. आपली खिचडी छान झालेली आहे बघा, एकदम मोकळी मोकळी झालेली आहे. तुम्ही माझी रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. आता आपण गॅस बंद करूया. बघा, आपली साबुदाण्याची खिचडी आता येथे खाण्यासाठी रेडी झालेली आहे. बघा किती छान झालेली आपली ही खिचडी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.